नमस्कार मित्रांनो मी गणेश आपले मनपूर्वक स्वागत करतो आपल्या आवडते युट्यूब चॅनलवरती अर्थात ज्याचे नाव आहे स्नेहप्रिती मित्रांनो आईवर बरेच लेख कथा कविता तुम्हाला वाचायला मिळतील परंतु बाबांवर फारसं कुणी लिहत नाही बाबांचा त्याग कुणाला दिसत नाही मित्रांनो वर एक पोस्ट माझ्या वाचण्यात आली आणि नकळत मन अधीर झालं का झालं तुम्हा ठाऊ मी जास्त काही बोलणार नाही तुम्हाला फक्त एकच विनंती करेल की हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आपल्या बाबांसाठी आजचा हा व्हिडिओ वडिलांना समर्पित आणि ज्यांनी लेखन केले त्यांना माझा मानाचा मुजरा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर पण नक्की करा भारतातून परदेशात गेलेला मुलगा शिकला मोठा ऑफिसर झाला आणि भारतात आला घरी जायची ओढ होती पण कंपनीच्या लोकांनी विमानतळावरच घेरले आणि भव्य सत्कार केला सजवलेल्या गाडीत बसवले आणि भव्य मिरवणूक निघाली एका फाईव्ह स्टार हॉटेल समोर थांबले साहेब आज इथं थांबा सगळ्यांचा आग्रह साहेब गाडीतून उतरले आजूबाजूचे लोक फुले उधळत होते काय सांगाव ते कौतुक साहेब दरवाज्यापर्यंत आले दरवाजाजवळ एका डोरकीपर किपर म्हाताऱ्याने नेहमी येणाऱ्या लोकांना मुजरा करतो तसा मान खाली घालून मुजरा केला दरवाजा उघडला साहेब आज शिरले आणि वीज चमकावी तसे चमकले आणि त्या क्षणी माघारी फिरले दरवाजाजवळ आले डोर किपरने खालची मान वर केली साहेबांची आणि त्यांची नजरा नजर झाली आणि दोघांच्याही डोळ्यात अश्रू आले साहेब अश्रू ढाळीतच त्या डोअर किपरच्या पायावर झुकले आणि नकळत तोंडातून शब्द बाहेर पडले बाबा बाबा तुम्ही इथे आणि बराच वेळ बापले गळ्यात गळा गड़ा घालून रडत राहिले बाजूंच्या लोकांनाही गैवरून आले आपल्या मुलाने परदेशी जावे मोठे व्हावे यासाठी हा बाप नोकरी करत होता ओव्हर टाइम करत होता पोटाला पोटभर खात नव्हता पण मुलासाठी पैसे पाठवत होता तो रिटायर झाला पैसे कमी पडू लागले म्हणून त्या हॉटेलमध्ये डोरकीपरची नोकरी करायला लागला दरवाज्यात आले तरी मान खाली घालून मुजरा करायचा आणि दरवाजा उघडायचा हा त्याचा नियम ठरला आणि आज तोच मुजरा त्याच्या मुलासाठी होता आयुष्यभर दुसऱ्याला मुजरा करणाऱ्या हाताने त्याने मुलाला घडवले मला सांगा यात श्रेष्ठ कोण तो साहेब कि डोर किपर तो ऑफिसर कि तो नोकर चढणाऱ्या प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे कि आपल्यासाठी यशाच्या प्रत्येक पायरीचा दगड हा बाप असतो तुमच्या जीवनाच्या आणि करिअरच्या इमारतीचा पाया हा बाप असतो पाया कधी दिसत नाही पण त्याशिवाय इमारत उभी राहू शकत नाही हा बाप घरात कायम वेट बिगारी हमाला सारखा जगतो रात्रंदिवस दिवस कष्ट करतो कोणी शेतात कोणी ऑफिसात कोणी रोजंदारीवर तो फक्त राबत असतो त्याच्या जीवावर मुलं शिकतात मोठी होतात पुढे जातात आणि त्यालाच म्हणतात तुमच्यापेक्षा आम्ही कर्तृत्ववान आहोत काय केले तुम्ही आपल्या बनियांना भोग पडू नये यासाठी स्वतःच्या बनियांची भोक विसरणारा तो बाप आपल्या अंगाला वास येऊ नये म्हणून स्वतः घामाने भिजणारा बाप आपल्याला चांगले भूक मिळावे म्हणून फाटक्या चपला वापरणारा बाप स्वतःची स्वप्न तुमच्या डोळ्यात बघणारा तो बाप लहानपणी आजारी पडला तर पाठीवर घेऊन रात्री अपरात्री दवाखान्यात नेणारा तो बाप तुमचे शिक्षण पूर्ण करणारा तो बाप पाहिजे तेव्हा पैसे देणारी एटीएम मशीन म्हणजे बाप ज्याला बाप आहे त्याला सगळ्या गोष्टी मिळतात बाप आणि बापाचं काळी समजून घेतले पाहिजे बाप बोलेल मारेल शिक्षा करेल पण आपल्या चुका सुधाराव्या म्हणून आई चूक पदरात घेईल पण बाप चूक सुधारायला लावेल ज्या घरात बाप आहे त्या घराकडे कुणी वाईट नजरेनं पाहत नाही पण जिथे बापाची छाया नसेल त्या घरावर कोणीही दगड मारत माझ्या एका मित्राचे वडील गेले जिवंतपणे त्या बापले कधीच पटले नाही पण जेव्हा काही दिवसांनी मी त्याला भेटलो त्यावेळी बापाच्या आठवणीने तो धाय मोकलून रडला ज्यावेळी वडील होते तेव्हा त्या त्यांची किंमत कळली नाही मी कायम नाव ठेवत होतो कधी ऐकलं नाही पण आता ज्यावेळी जगाच्या बाजारात जातो टचके टोमणे खातो आज मला त्यांची उणीव भासते आज माझे वडील असते तर असं बोलले असते आज माझे वडील असते तर हा मार्ग सांगितला असता वडिलांनी काही नको करू दे पण घराला एक आधार होता मला जेव्हा विचारले जाते जगात श्रीमंत कोण ज्याला आईबाप आहेत तो जगात यशस्वी कोण ज्याला आईबापाची किंमत कळाली तो जगात महान कोण ज्याने आईबापाची स्वप्न पूर्ण केली तो आणि जगात नालायक कोण ज्याने आईबापाला वृद्धाश्रमात ठेवले त्रास दिला छळले तो नालायक मेल्यावर मेलेल्या आईबापांच्या मढ्यावर सगळेच बोंबलून रडतात खरा पुत्र तो जो जिवंतपणी त्यांची सेवा करतो मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ आवडला ना मग लाईक करा ना आणि शेअर पण करा आणि कमेंट पण नक्की करा आणि असेच आणखी खूप सारे व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला पण सबस्क्राईब करा चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये आणि तुमचे खूप खूप धन्यवाद हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल